सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मंडळी, आज मी तुम्हाला आमचं शेत दाखवते. तर पहिला पाऊस पडलं की हंगामाला सुरुवात होते. तर एक दोन पाऊस पडलं त्याला ऊत येऊ देतात शेतामध्ये. थोडं शेत ऊत आलं की मग त्याला नांगरटी करून टाकतात. नांगरटी केला का तो जो पहिला ऊत असते ना तो मरून जाते उन्हाने आणि नंतर मग ते आवत्याला सुरुवात होते. आवते टाकत असताना एकदम चिकट अशी माती पाहिजे नाही, पुरी अशी भरभरीत माती पाहिजे, तेव्हाच ते ट्रॅक्टर चालण्यात येते. तर आम्ही जेव्हा दुसरा पाऊस पडल्यानंतर आम्ही आवते शिपले. तर बघा हे असे धान शिपून दिले होते. बघा हे धान इथे वापलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे जे असे लांब लांब दिसत आहे आणि जो असे फुलासारखे पानासारखे दिसत आहेत ते आहे कचरा. तर इथे बघा, इथे आपला आवत्या शिपून वापलेला आहे. तर बघा जिकडे तिकडे असं हिरवं हिरवं दिसत आहे. पूर्णपणे झालेलं नाही आहे, म्हणजे झालेलं म्हणजे निघलेलं नाही आहे, एक अर्धा कोणते कोणते निघलेले आहे. तर बघा जे आणि इथे बघा थोडं दाट दिसत आहे, ते म्हणजे ते पहिलेच वापलेले. आणि जे ज्या ठिकाणी असं रिकामी जागा दिसत आहे तिथे ते छोटे छोटे बिया आहेत, ते अजून वापायचेच आहेत. तर कोणते मागं पुढे मागे पुढे असं येत आहे. तर आता इथे आपल्याला पाण्याची सध्या आवश्यकता नाही आहे. त्यासाठी आपल्या जे पारीवर पायल्या टाकल्या राहतात ना, ते आपल्याला खुल्या करून ठेवायचे आहेत. कारण की पाणी जास्त जर बांध्यामध्ये भरलं तर जे धान वापलेले आहे ते सडून जाते आणि नंतर आपलं मग ते शेतीत खूप नुकसान होते. ते सडलं नाही पाहिजे, पाणी पासिंग झालं पाहिजे, म्हणून ते पायल्या जे आपण पारीला टाकून ठेवलं ना तर ते फोडून ठेवायचे, म्हणजे ते पायलीवरून तो पाणी पासिंग होते. नाहीतर मग पायली जर फोडली नाही तर ते पूर्ण पार आहे ना पाण्याने नाही का फोडून टाकते. त्याच्यामुळे ते पूर्ण दंडातल्या पायरी आपल्याला खोलून ठेवायची आहे. सध्या आपल्याला पाण्याची काही आवश्यकता नाही आहे, कारण की छोटे छोटे धान असल्यामुळे. आणि हेच जर मोठे असते ना तर पाणी घेण्याची आवश्यकता असते, कारण की पाणी जर भरून राहिलं ना तर तेवढा कचरा होत नाही. पण सध्या आता इथे पाण्याची आवश्यकता नाही आहे. पण आता कसा मोसम सुरू आहे की दररोज पाऊस पडत आहे. संध्याकाळला दररोज वातावरण चेंज होते आणि रात्र पाणी येते. तर बघा त्यासाठी आम्ही हे सगळं सुविधा करून ठेवतात. आणि जेव्हा आपल्याला पाण्याची गरज राहील तेव्हा ही पायली बुजवून द्यायची, म्हणजे तो आपली पारी पारीला जे घरं आहेत ते तेथे जमा होणार. बघा याही बाजूनं पायली आहे आणि त्या आपण बाजूनं पायली आहे. तर या पद्धतीने आम्ही असं आवत्या टाकतो. आणि कोणाकोणाकडे कसं परेच टाकतात, फक्त एका बांधीत टाकून देतात आणि सगळ्या मग बांधीला ते रोवण्या टाईप करतात. पण आमच्याकडे तसं करत नाही, आम्ही पूर्ण दंडाला असं धान शिपून देतो.
रोवण्यापेक्षा आवत्याला खर्च कमी येते, कारण की रोवण्याच्या वेळी बायांना शोधा, नांगरटी करण्यासाठी नांगर शोधा, सगळ्या गोष्टी शोधाशोधवालाच राहते. पण आवत्याचं कसं आहे, एक वेळा शिपलं की त्याला बघावंच नाही लागत, फक्त आपल्याला निंदा खुरपा करावं लागते. म्हणजे निंदा खुरपा म्हणजे जो कचरा राहते बांध्यामध्ये ते आपल्याला निंदावं लागते. निंदावं लागते म्हणजे काढावं लागते. त्याच्यामुळे मग ते सगळं छान होते. निंदल्यानंतर काही दिवसांनी त्याला खत टाकायचं. खत टाकल्यानंतर ते खूपच छान असं रोवण्यासारखंच होऊन जाते. मी तुम्हाला समोर पुन्हा व्हिडिओ दाखवणार की आवत्याचे धान कसे होतात आणि कशा प्रकारे त्याची लागवड केली जाते. तर हे आहे मोहाचे झाड. तर हे मोहाचे झाड बांधीमध्ये असल्यामुळे बंदरं इथे येतात आणि खूप असं पाला वगैरे विस्कटून ठेवतात. शेत कसं आमचं जंगलामध्ये असल्यामुळे सगळे जनावरं येतात. वाघही म्हटलं तरी चालेल, अस्वल म्हटलं तरी चालेल, बंदरं तर राहतेच ते, त्यात काही नवीन नाही आहे. तर बघा इथे सगळ्या पायल्या आमच्या खुल्या झालेल्या आहेत. आणि नंतर आता इथे काही पाण्याची काही आवश्यकता नाही आहे, कारण की इथे आवत्या वगैरे वापलेला आहे. आणि छान इथे आता धान पण व्यवस्थित आहे, एकदम जाड पण झाले नाही आणि एकदम पातळ पण झालेलं नाही, व्यवस्थित झालं आहे. आता तुम्हाला असं दिसणार नाही, पण ते समोर दिसणार. तर ही आहे कडू भाजी. तर मला जाता जाता ही कडू भाजी दिसली. तर ही रानभाजी म्हटलं तरी चालते. तर ही कडू भाजी म्हटली ती कडू राहणार नाही, खूप छान लागते भाजी, चवळीच्या भाजीसारखी केली जाते. तर मी ते छान असं बारीक बारीक तोडून घेत आहे. नंतर हिला स्वच्छ धुवून उन्हामध्ये थोडं सुकून ठेवायचं, पाणी पूर्ण निथळून द्यायचं आणि मग संध्याकाळला कांदे, लसूण वगैरे फोडणी टाकून याची भाजी करायची. तर खूपच मस्त वाटते, कडू अजिबात लागणार नाही. तर बघा मी हे खूप छान असं बारीक बारीक तोडून घेते. बघा किती मोठी भाजी इथे पसरलेली आहे. जास्त करून ही भाजी बाजारामध्ये मिळत नाही, तर पावसाळ्यामध्ये जास्त खायला मिळते. घरी येऊन हिला स्वच्छ धुवून घेतली आणि छान पाणी निथळून ठेवलेलं आहे. आणि येता येता आम्हाला कुड्याचं बार पण भेटलेलं आहे. तर बघा किती छान कुड्याचं बार आहे. तर इथे मी कड्या कड्या अलग फेकून देते आणि फुलं छान निवडलेलं आहे. चला तर मंडळी, इथे आपला व्हिडिओ समाप्त करूया. व्हिडिओ कसं वाटलं ते नक्की मला कळवा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.